तर बघा मित्रांनो, आता मी ए आय कशा प्रकारे करू शकतो आणि तुम्ही शेतकऱ्यांनी कसा ओळखायचा की हा सक्सेसफुल झाला की अनसक्सेसफुल झाला. तर आता मी या ठिकाणी ए आय करत आहे, हे बघून घ्या आपण शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांना लक्ष घेणं देणं गरजेचं आहे. जे कुठलेही डॉक्टर आले तर आपण सक-, एकदम सक्सेसफुल म्हणजे जे पेशीमध्ये सोडतो किंवा नाही हा तुम्हाला मी सक्सेसफुल दाखवणार आहे आज, आज या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, आज मी बघा आता एवढं गेलं तर हे सक्सेसफुल होत नाही. काही डॉक्टर शिकाऊ असतात, तर या प्रकारे एवढा आ-, बाहेर ठेवून तो ए आय केला तर तो गार, गाभ राहू शकत नाही. हे शेतकऱ्यांनी पहिला ओळखून घ्यायचं आहे. कारण शेत डॉक्टरला काही आता तुम्हाला माहिती होणार नाही की हा स्टॉक, अ, नेमकं इंजेक्शन कुठं गेलेलं आहे, काय गेलेलं आहे, तुम्हाला माहिती होणार नाही. की कृपया करून आपण ओळखणं गरजेचं आहे. हे बघा, जोपर्यंत, जोपर्यंत आता मी हे गन आहे हे पूर्णपणे सक्सेसफुल आता करून दाखवतो तुम्हाला एकच मिनिटात.
ಮಾತಾಡಿ ತಿಳಿತಾವೆ ನೋಡು. ಮಾತಾಡಿ ತಿಳಿತಾವೆ ನೋಡು. ನೀವೇ ಮಾಡ್ತಾರೆ ಇವ್ರು.
हा, हे बघा मित्रांनो, हे पूर्णपणे जर आतमध्ये घन पास झाला तर आता तो गर्भपेशीमध्ये गेलेला आहे, हे समजून घेणं ओळखणं आहे.
ಈ ಸಾಬ್ರ
तर कृपया करून शेतकऱ्यांनी एक नम्र विनंती आहे माझ्याकडून, ते अशा प्रकारे जर ए आय होत असेल तर हा सक्सेसफुल आहे, तुम्ही ओळखून घेणं हा खरोखरच हा सक्सेसफुल झाला असं तुम्हाला माहिती पडावं म्हणून हा मुद्दा म्हणून मी व्हिडिओ तयार करत आहे माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून.
ಯಾನ್ ಮಾಡ್ತಾನೆ ಹಿಡಿಯೋ ಬಿಡು. ಏಯ್ ಏಯ್
तर कृपयाच्या माध्यमातून आपल्याला सांगू शकतो की नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त माझ्या यूट्यूबला
ಏಯ್ ತಮ್ಮ ಗಬ್ಬೆಲ್ಲ ಇಟ್ರೆ ಸಾಕು ನಮ್ಗೆ. ಹಿಡಿದೇ ತೋಡ ಮಾಡ್ಬೇಕು ನೋಡಿ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಸುಮ್ಮನೆ ಅವ್ರು ಅವ್ರು ಬಣ್ಣ ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
Like.
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून शेतकऱ्यांना एक माहिती व्हावी म्हणून हा मुद्दा म्हणून व्हिडिओ बनवतो की धन्यवाद.
ಹಾಂ, ಹೋಗ್ರಿ ಮಾರಾಯಗಳೇ.
Thank you.
How.